ऐन दिवाळीच्या तोंडावर डोंबिवलीत पाणी टंचाई, भाजपच्या नेतृत्वाखाली महिलांचा पालिकेवर मोर्चा. डोंबिवली पश्चिमेकडील कैलासनगर आणि शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. या गंभीर समस्येकडे पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत भाजपच्या नेतृत्वाखाली महिलांनी पालिकेच्या ह प्रभाग कार्यालयावर धडक मोर्चा काढला. शुक्रवार दहा ऑक्टोबर रोजी भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर सर्वेश सावंत यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी हा मोर्चा काढला. मोर्चेकऱ्यांनी पाणी पुरवठा विभागाचे अभियंता सूर्यवंशी यांची भेट घेत पाणी पुरवठ्यातील अनियमिततेबाबत तक्रार केली. मोर्चा दरम्यान महिलांनी दिवाळी जवळ आली तरी आमच्या नळाला पाणी नाही अशा घोषणा देत प्रशासनाचा निषेध नोंदवला. यावेळी डॉक्टर सावंत यांनी प्रशासनाला जाब विचारत सांगितले की दिवाळी सण जवळ आला असताना नागरिकांना अद्याप पुरेसे पाणी मिळत नाही, ही गंभीर बाब आहे. जर तातडीने उपाययोजना करण्यात आल्या नाहीत तर नागरिकांसह ह प्रभाग कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले जाईल. अभियंता सूर्यवंशी यांनी मोर्चेकऱ्यांना पाणी पुरवठा सुधारण्यासाठी तातडीची पावले उचलली जातील असे आश्वासन दिले.
संयमाने ऐकून घेतल्या, त्याच्यासाठी पहिले तर त्यांचे धन्यवाद सांगतो. आणि जे काय उपाययोजना त्याच्यासाठी करू शकतात ते लवकरात लवकर करतील असं त्यांनी आपल्याला आश्वासन सगळ्या आपल्या जनतेसमोर दिलेलं आहे. आम्ही अपेक्षा करतोय की लवकरात लवकर ते काम होईल आणि परमनंट सोल्युशन त्याच्यासाठी काय काढू शकतो ह्याच्यासाठी आम्ही त्यांना आता तसं निवेदन दिलेलं आहे.
आताच तुम्ही त्यांना एक म्हटलं की अं, वर्षभर पाण्याची तुटवडा असतो, कमी पुरवठा, पण दिवाळीचा सण आहे म्हणून गिफ्ट तरी तुम्ही द्या म्हणून असा उपरोधिक तुम्ही त्यांना टोला दिला आहे.
येस, ते एक आपण त्यांच्याच सूर्यवंशी साहेब असो किंवा बाकी पण आपले अधिकारी असो, ही पण आपली चांगलीच लोकं आहेत, आपल्या जवळची लोकं आहेत, आपल्यासाठी काम करत असतात, तर त्यांच्याबरोबर पण आपले एक जीवाभावाचे संबंध आहेत. जरीही तो मजेमध्ये मी ते बोललो असलो तरी पण ते खरं आहे, कारण आता गरजे गरज आहे पाण्याची. घराघरांमध्ये सगळीकडे साफसफाई चालू आहे, पाणी हे भरपूर लागतंच, तर तो एकदा त्यांनी तेवढं सॉल्व्ह केलं तर आम्ही त्यांचे खूप आभारी राहू.
अं, साहेब, तुम्ही भाजपचे एक, अ, पश्चिमेच्याकडे तुम्ही पदाधिकारी आहात. प्रश्न फक्त हा शास्त्रीनगरचा घेऊन तुम्ही आलेला आहात. डोंबिवलीतल्या काही भागात सुद्धा वैभवला पाण्याची क- कमतरता आहे, तर या गोष्टीकडे तुम्ही तुम्ही लक्ष द्या.
डेफिनेटली बाकी आताच तुम्ही होतातच तुमच्यासमोर, बाकी पण आपण उपाययोजना पूर्ण वेस्टसाठी काय चालू आहे किंवा डोंबिवलीसाठी काय करू शकतो हे सांगितलं. आत्ताच त्यांनी सांगितलं की आमदार साहेबांकडे, आपल्या रविदादांकडे एक त्यांनी निवेदन पण दिलेलं आहे, एक नवीन ते प्रोजेक्ट आणायचा प्रयत्न करतायत, तर तसा तो पण शब्द आता त्यांनी दिलेला आहे. तर ते झाल्यानंतर आपल्या इकडची ती समस्या कायमची कायमस्वरूपी मार्गी लागेल असं आपण अपेक्षा धरूया.